श्री मल्लिकार्जुन हणमंत तेलगू यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीसने सन्मानित. पश्चिम महाराष्ट्रातील क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील आरोग्य व कलापंढरी मिरज नगरीत अखिल भारतीय पत्रकार संघाचा तिसरा वर्धापन दिनाचा औचित्य साधून महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस पुरस्कार सोहळ्यात मिरज येथील रहिवासी श्री मल्लिकार्जुन हणमंत तेलगू यांनी आयुष्याच्या संघर्षावर मात करीत, घराचं घरपण जपत, आई वडिलांची अहोरात्र सेवा करीत, त्यांची इभ्रत राखत, सर्व नात्यात रमत, कोणत्याही कामाला वा प्रसंगाला निस्वार्थीपणाने हजर राहत, कोण काय म्हणतंय याकडे दुर्लक्ष करून चाकोरीबद्ध जीवन जगत शिरोळ तालुका श्री दत्त महाराजांच्या नृसिंहवाडी येथे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्या कामामध्ये मल्लिकार्जुन तेलगू यांनी आपला वेगळा ठसा जनमानसात उमटवला आहे. तसेच कोरोनाच्याही काळात मेडिसिन सेवा पुरवण्याचं कार्य अगदी प्रामाणिकपणाने केलं आणि दिलदार दोस्तीच्या दुनियादारीतला राजा माणूस म्हणून एक वेगळी ओळख निर्माण करणारे तेलगू त्यांच्या अशा या सामाजिक कार्याची दखल हिरकणी न्यूजचे तसेच मूकनायक पत्रकार संघाचे संपादकीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गणेश वायकर व प्रदेश अध्यक्ष तथा संपादक डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर यांनी घेतली आणि त्यांना अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघाचा वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळा प्रमुख उपस्थिती मान्यवरांच्या हस्ते माजी मंत्री माननीय पुंडलिक भाऊ जाधव, माजी अध्यक्ष यंत्रमाग आणि वस्त्र उद्योग महाराष्ट्र राज्य, जयसिंगपूर माजी नगराध्यक्ष माननीय मिलिंद शिंदे, किन्नर आखाड्याच्या प्रमुख माननीय प्रशांत सवाईराम जगवाले अम्मा, मिरजेतील नामवंत ॲडव्होकेट किरण जाधव, सह्याद्री फिल्मच्या संचालिका डॉक्टर मीनाक्षी वायकर यांच्या शुभ हस्ते श्री मल्लिकार्जुन हणमंत तेलगू व त्यांच्या सुविद्य पत्नी, आई, वडील, त्यांची मुले यांच्या समवेत सन्मानपूर्वक महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस प्रदान करण्यात आला. श्री मल्लिकार्जुन हणमंत तेलगू यांना मिळालेल्या पुरस्कारामुळे सामाजिक व कौटुंबिक आरोग्य क्षेत्राबरोबर मित्र परिवारात अभिनंदन होत असून योग्य माणसाला पुरस्कार मिळाल्याने सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. हिरकणी न्यूज परिवारातर्फे मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन व शुभेच्छा. हिरकणी न्यूज करिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.